सर्व भागातून आलेल्या माझ्या सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांच मी इथे स्वागत करतो मला याला उशीर झाला यापेक्षा मी खर तर येऊ शकत नव्हतो मला थोडंसं कालपासूनच थोडं संध्याकाळपासून थोडं फ्युरिश वाटत होत आणि आता मी सकाळी जेव्हा उठल्यानंतर माझे डोळेच उघडत नव्हते मला इतका म्हटलं पण तुम्ही इतक्या लांबून आलेला आहात तुमचं दर्शन घेतल्याशिवाय मुंबईला परतणार नाही मिनिट तुमच्याशी बोलायला आलोय बाकी सर्व मला असं वाटत अनिल शिदोरे आहेत राजू उंबरकर आमचे अनेक लोकांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं असेल भागात तुम्हाला काय केलं पाहिजे आणि काय करायला नाही पाहिजे हे काही सांगायची आवश्यकता नाही अनेक गोष्टी तुम्हाला स्वनुभवात पण समजतील अनुभवात पण समजतील मग त्याच्यातनं कोणत्या योजना करायच्या कुठच्या कुठच्या योजना करायच्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला ठाऊक नसतील भाग नाहीये आजची सर्वांना एकमेकांना भेटायचं आहे आपल्याला आणि म्हणून मी एक दिवस ठरवला म्हटलं तुम्हाला सर्वांना बोलवावं तुमच्याशी बोलावं म्हणून हा आजचा दिवस ठरवला प्रश्न कसे सोडवायचे आणि मला असं वाटत एका राजकीय पहिल्या टप्प्यावरती आज तुम्ही पहिल्यांदा पाऊल ठेवलेलं आहे त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आज ग्रामपंचायती आहेत उद्या जिल्हा परिषदा असतील करत करत उद्या तुम्ही आमदार व्हाल खासदार व्हाल म्हणून लगेच आतापासून स्वप्न बघू नका तुम्ही त्या भागामध्ये अनेक योजना आणाल अनेक गोष्टी कराल मला ह्याची कल्पना आहे अनेकांनी तुम्हाला अनेक विविध सूचना पण केल्या असतील मला एकच सूचना करायची एकच दुसरी काही सूचना करायची नाही आहे बाकी तुम्ही सर्व हुशार आहात प्रामाणिक आहात लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी उत्सुक आहात इच्छुक आहात मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचंय गाव स्वच्छ ठेवा आणि गाव स्वच्छ ठेवायला ना तुम्हाला आठवतो सोळा मिनिटाची एक डॉक्युमेंटरी केली होती पाहिले तुम्ही आपण महाराष्ट्राचा विकास आराखडा ज्यावेळेला जाहीर केला त्यावेळेला एक सोळा मिनिटाची डॉक्युमेंटरी केली होती त्याच्यामध्ये मी हा मुद्दा म्हणून विषय आणला होता <coughs> की आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवायला पैसे नाही लागत इच्छाशक्ती लागते आणि जेवढं तुम्ही गाव स्वच्छ ठेवाल तुमच्या आजूबाजूचा परिसर जेवढा स्वच्छ ठेवाल मला वाटलं पाहिजे छान वाटलं पाहिजे मला गावामध्ये की या गावामध्ये मी राहतोय स्वच्छ सकाळी बाहेर पडल्यानंतर आजूबाजूला गाव पाहिली आहेत परदेशात तर पाहिलीच आहेत पाहिली आपल्या देशातही आहेत पण आपल्या देशातले अनेक मी गेले आता किती सक्रिय राजकारणामध्ये मला एकोणनव्वद सालापासून मी आलो अनेकदा महाराष्ट्र फिरलो उभा आडवात वाकडा तिकडा असा महाराष्ट्र फिरलो अनेकदा फिरलो अनेक गावात गेलो अनेक, गे अनेक तालुक्यांमध्ये गेलो सगळ्या ठिकाणी मला जी काही दिसली ती मला स्वच्छतेवरती दिसली कुठेतरी काहीतरी सांडपाणी वाहत आहे त्याच्यातनं लहान मुलं फिरतायत त्यातनं डुकरं पण फिरत आहेत कचरा तिकडेच पडलेला आहे आणि त्या अस्वच्छ वातावरणामुळे तुमचं मन देखील अस्वच्छ व्हायला लागतं तुम्हाला पण वाटायला लागतं की हे असंच आहे असं आसास जाऊ देत मरू देत जगण्याची जी उर्मी लागते जगण्याची जी इच्छा लागते ती मला असं वाटतं त्या वातावरणामुळे तयार होते मी मागे त्याच्यातच म्हटलं होतं ना की आपल्याकडे शिक्षण मिळत नाही का आपल्याकडे नोकऱ्या मिळत नाहीत का आज गंमत बघा ग्रामीण महाराष्ट्रामधला माझा तरुण तरून, माझ्या तरुणी या शहरामध्ये यायला बघत आहेत आणि शहरामधला जो तरुण आहे आणि तरुणी आहेत ते परदेशात जायला बघत आहेत म्हणजे नक्की काय चाललंय तो जो शहरामधला तरुण आणि तरुणी या ज्या परदेशामध्ये जात आहेत कशामुळे जात शिक्षण मिळत नाही म्हणून जात नाही शिक्षण इथे मिळत नोकऱ्या मिळत नाही म्हणून जात आहेत नाही नोकऱ्या इथे मिळत आहेत मग कशामुळे जात आहेत सभोवतालचं वातावरण जगावं असं वातावरण आजूबाजूला नसल्यामुळे ते परदेशाचा वारण स्वीकारतायत तिकडे जाऊन काय अशा फार मोठ्या नोकऱ्या करतायत नोकऱ्या असतील पण सगळेच जण काय फार चांगल्या नोकऱ्या करतात आहेत भाग नाहीये आताच कुठंतरी आला ना का पिक्चर डंकी इथून तिथून लपून पळून जायचं तिकडे परदेशामध्ये जायचं स्वीपर म्हणून काम करायचं स्वीपर म्हणून काम तर इथे पण मिळत आजूबाजूचं वातावरण मला असं वाटतं ते वातावरण गावातलं निर्माण करणं चांगलं हे पहिला तुमचा अजेंडा असला पाहिजे पहिलं काम ते असलं पाहिजे त्या गावातल्या मुलाला काही नवीन गोष्टी सुचल्या पाहिजेत ते वातावरण असं असलं पाहिजे की नवीन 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 कल्पना सुचल्या पाहिजेत मी मध्ये तरी आमच्या अनिल एका ठिकाणी गेलो होतो नाव नाही सांगत गावात लोडशेडिंग पण लोडशेडिंगला अठ्ठेचाळीस तास पाणी वीज यायची नाही वगैरे वगैरे असं मधून दोन दोन बाजू त्या गावात एक मी टाकी पाहिली आणि मी विचार करत होतो की माझ्या शालेय जीवनामध्ये मी पहिल्यांदा पाहिलेला भ्रष्टाचारी ग्रामपंचायत अत्यंत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत मी शालेय जीवनामध्ये पाहिलेली ती म्हणजे रामगड ग्रामपंचायत रामगड ग्रामपंचायत पाहिले, ग्राम ग्राम पाहिले तुम्ही बदली पाहिले त्या गावातला सर्वात श्रीमंत ठाकूर आहे ज्याच्या घरात लाईट नाहीये पण गावा त्या गावात टाकी आहे त्या ठाकूरचा बाप चढवणार पाणी त्या शालेय जीवनामध्ये पहिली पाहिलेली ग्रामपंचायत भ्रष्टाचारी ग्रामपंचायत त्या गावात गेल्या जेव्हा ती टाकी पाहिली हो तेव्हा मला तीच आठवली रामगडची म्हटलं इथे पाणी कोण वरती बरं त्या पाण्याला काही नव्हतं म्हणजे त्या टाकीला हे असल्या प्रकारच्या गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाकडनं माझ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कुठच्याही माणसाकडनं होता कामा नाहीत त्या गावात गेल्यानंतर अगोदरच्या पिढ्यांमधल्या लोकांना असं वाटलं पाहिजे अरे काम करावं तर ह्या लोकांनी न ने करू नये म्हणून मला तुम्हाला एवढंच सांगायचं आज या क्षणी तुमचं गाव तुम्ही अत्यंत चांगलं ठेवा स्वच्छ ठेवा वातावरण गावाचं बदलून टाका गावामधल्या माता भगिनी महिला ज्या असतील त्यांना राहावं असं वाटलं पाहिजे तुम्हाला बोलवावस असं तर वाटलं पाहिजे हरी की बाबा ये पेल तरी ये तुम्हाला मतदान केलं नसेल असं करू नका त्यांच्यावर सूड घेऊ नका त्यांचीही कामं करा त्यांनाही वाटलं पाहिजे अरे आपली चूक झाली त्याच माणसाला मतदान करायला पाहिजे होत हे वातावरण ज्यावेळेला तुम्ही तयार कराल त्यावेळेला मला असं वाटतं तुम्हाला त्या भागातनं कोणीही घालवू शकत नाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा तिखंड कोणीही उघडू शकत नाही आज ज्यावेळेला तुम्ही सगळेजण परत जाल त्यावेळेला माझी तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला सर्वांना विनंती आहे हे सगळे आकडेवारी आणि सगळ्या गोष्टी निधी आणि सगळ्या गोष्टी तुम्ही करालच क्षमता आहेच तुमची मला असं वाटतं भागामध्ये तुम्ही गावामध्ये गेल्यानंतर तिथल्या पहिल्या नागरिकांची एक बैठक बोलवा आणि स्वच्छतेचे धडे कसे द्यायचे स्वच्छ कसं ठेवायचं गाव याच्या पहिल्यांदा पहिल्या त्यांच्याशी सगळ्यांची चर्चा करून घ्या तुमचं गाव स्वच्छ ठेवा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात असलेली जी ग्रामपंचायत असेल त्यातली जी सर्वोत्कृष्ट स्वच्छ ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीला मी स्वतः येऊन पाच लाखाचा निधी देईन कमी वाटलं तर जास्ती देईन आणि देईन यांच्यासारखं नाही पुणे शहरासाठी आज मी तुम्हाला पन्नास हजार कोटी रुपये मी जाहीर करत आहे का हातात तुझ्या उगा बुडबुडे फोडायचे आपले काय वाटेल करायचं जे तुमच्या आवाक्यात असेल मला असं वाटत त्या आवाक्यामधल्या सगळ्या गोष्टी करा आणि लोकांचे जे मतरूपाने आशीर्वाद मिळालेले आहेत ते कायमचे तुमच्या बरोबर ठेवा लोकांना समाधानी करा एवढीच फक्त मी तुम्हाला गोष्ट सांगण्यासाठी आज इकडे आलेलो आहे तुम्ही आज इतक्या दूरवरून सर्वजण मला इथे आलात भेटायला आलात मला दा दर्शन दिलं त्याबद्दल मी आपला मनापासून मी अत्यंत आभारी आहे वेळ प्रसंगी आपण सतत भेटत राहू बोलत राहू जेव्हा तुम्हाला शक्य असेल त्यावेळेला घरी या नक्की भेटेल धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हा बावीस तारखेला रा राम मंदिर होणार आहे शिलान्यास त्याच्या बाकीच्या जा भानगडीत जाऊ नका परंतु मला तिथे राम मंदिर होणं याही पेक्षा मला सर्वात महत्वाचं वाटतंय की ज्या कारसेवकांनी तिथे जे प्रश्न घेतले त्यांनी जे स्वप्न पाहिलं ते स्वप्न बावीस तारखेला पूर्ण होते आणि त्या कारसेवकांसाठी म्हणून जिथे जिथे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये चांगल्या अर्थाने चांगल्या पद्धतीने जिथे जिथे तुम्हाला अर्त्या जे काही चांगलं करता येईल लोकांना त्रास न देता त्या त्या सर्व गोष्टी मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकांकडनं महाराष्ट्रभर होणं गरजेचं आहे धन्यवाद